सोडियम हायपोक्लोराईड, त्याचबरोबर हे या ठिकाणी गुळाला जो काही रंग येण्यासाठी हे रंग वापरले जातात. जो काही ॲक्च्युअल दिसतोय आपल्याला समोर, तो हा गुळाला जो काही रंग आलेला आहे, तर ह्या अशा पद्धतीचे रंग वापरल्यामुळे हा असा रंग आलेला आहे. अन्यथा ज्या काही ऊसामधल्या व्हरायटी आहेत, 671 वगैरे असेल, तर अशा ठिकाणी या व्हरायटीचा नॅचरल जो रंग आहे तो काळपट काळा रंग त्या ठिकाणी येतो. पॅकिंग अशा पद्धतीने या ठिकाणी केली जाते. आणि मगाशी मी म्हटल्याप्रमाणे या ठिकाणी एका टनाला 400 किलो म्हणजे 4 क्विंटल या ठिकाणी अशा पद्धतीची ही जी काही लो ग्रेडची साखर असते, जी काळ्या रंगाची किंवा वेस्टेज साखर असते, तर ती गुळामध्ये या ठिकाणी मिश्रित केली जाते. हे हीटर्स आहेत, हीटरद्वारे हा या ठिकाणी गूळ तयार होतोय. बाजारातील गूळ आपण पाहू शकताय, केमिकल विरहित गूळ हा या ठिकाणी पॅक होतोय. म्हणजे सेंद्रिय शेती करणं वेगळं, सांगणं वेगळं, ह्या ज्या काही गोष्टी असतात तर त्या सत्य असतात. हे जे काही कॅन आपल्याला समोर दिसतात तर ते सोडियम हायपोक्लोराईडचे आहेत. वेगवेगळी रसायनं वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी वापरले जातात. कसं वाटतं गणेशराव? बेस्ट. केमिकल विरहित गुळ पाहून. शामभाऊ एकदम आनंदित झालेत केमिकल विरहित गुळ पाहून. गणेशराव सेंद्रिय गुळ उत्पादक शेतकरी यांनी या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी अट्टाहास धरला होता की आपण अशा एखाद्या गुऱ्हाळाला व्हिजिट करू. आपण पाहू शकता गुळ बनवत असतानाची एवढी सुंदर स्वच्छता जी आहे तर ती या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
आपण असंच करतो ना, बरोबर?
नाही, आपण बाहेर
नाही, बाहेर पण
नाही, बाहेर आपण असं घेऊन असं सारखं
एवढं सेंटरमधलं कसं होतं?
कुठलं वाफेची रुंदी लहान आहे ना आपल्या, आपली फावडी जाते दिसून ते आपल्या तळी.